नमस्कार मित्रांनो, आज तुमच्यासाठी घेऊन आलोय कॅलेंडर भाग 8वा. आजचा प्रश्न बघणार आहेत की कोणत्या वर्षी कोणता वार असेल, हा आजचा प्रश्न आहे. यासाठी आपल्याला काही कोड आणि काही दिवस आपल्याला पाठ पाहिजे. जसं एक्झाम्पल बघा, इकडे तुम्हाला महिने दिले आणि त्याची कोड लिहून दिलेले आहेत. जानेवारीला 0 असतो, फेब्रुवारीला 3 असतो, मार्चला 3 असतो, एप्रिलला 6 असतो, मेला 1. या पद्धतीने कोड तुम्ही लक्षात ठेवा. आणि आणखी याला जसं आपण आधार कार्ड नंबर पाठ करतो तसं पाठ करू शकता, कारण की तुमचे महिने तुमचे पाठ असतात. जसे एक्झाम्पल 033 614 625 035, म्हणजे इथून जानेवारी, February, March, April, May, June, July, August, September, October, November, December असं पाठ ठेवा. त्यानंतर एक लक्षात घ्या, आणखी एक तक्ता आहे तो पण पाठ ठेवायचा आपल्याला. जसं वर्ष जर 1600 ते 1699च्या आत दिला असेल तर त्याला कोड वापरावा लागतो 6. त्यानंतर वर्षाचे कोड कसे पाठ ठेवायचे ते सांगतो बघा. 1600 ते 1699 ला 6 घेतलेला आहे. मग इथून स्टार्टिंग कशी आहे ते थोडक्यात सांगतो बघा. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म हा 1630 ला झाला होता. एक लक्षात घ्या, म्हणजे 1600च्या काळामध्ये 6 घेतलेला आहे. म्हणजे तो कसा 6 घेतलेला ते सांगतो बघा. छत्रपती शिवाजी महाराजांनी दुश्मनांचे काय केलं होतं, छक्के पंजे सोडले होते. म्हणजे तुम्ही इथून लक्षात ठेवा की महाराजांच्या काळापासून 6 कोड घेतला जातो आणि तिथून कंपल्सरी 2-2 मायनस करत द्या. म्हणजे एक्झाम्पल 1600 ते 1699 मध्ये 6 कोड आहे, 1700 ते 1799 मध्ये 4 कोड आहे. या पद्धतीने 2-2 कोड मायनस झालेले आहेत. आणि एक लक्षात ठेवा, आपले जे यंग पिढी आहे म्हणजे 2000 ते 2000च्या पुढं ज्याच्या डेट ऑफ बर्थ असतो, म्हणजे यंग पिढीच्या कोड काय आहे, शेवटच्या 6 आहे. या पद्धतीने तुम्ही हे लक्षात ठेवू शकता. त्यानंतर लक्षात घ्या, इथं रविवारचे कोड, रविवारला 0 आहे आणि सोमवारपासून 1 घ्यायचा, म्हणजे सोमवार 1, मंगळवार 2, या पद्धतीने तुम्ही शनिवारपर्यंत 6 पर्यंत घेऊ शकता. आणि रविवारला काय आहे, कंपल्सरी 0 आहे. तर प्रश्न काय आहे आजचा आणि ते बघून त्याला कसं सॉल्व्ह करायचं ते सांगतो बघा. 26 जानेवारी 2015 ला कोणता वार असेल, हा प्रश्न कसा सॉल्व्ह करायचा थोडक्यात सांगतो बघा. लक्षात घ्या, तारीख जी दिली असेल ती घ्यायची. तारीख दिली तुम्हाला 26 प्लस त्यानंतर महिना कोणता तुमचा, जानेवारी. जानेवारीला कोड काय दिलाय, 0, म्हणजे इथं 0 ठेवा. त्यानंतर आणखी प्लस करा, वर्ष काय तुमचं 2015, म्हणजे एक्झाम्पल आपले यंग पिढी, आपल्या यंग पिढीमध्ये आपल्याला कोड काय आहे, 6 आहे, म्हणजे 2000 ते 2099च्या आत म्हणजे 2015 येतो, म्हणून कोड काय घेऊ आपण, 6 घेऊ. त्यानंतर लक्षात घ्या, जो वर्ष दिला गेलाय तुम्हाला त्याचे शेवटचे 2 अंक घ्यायचे. किती अंक, 2 अंक. ज्याचं एक्झाम्पल हा 15 येईल, मी तर 15 लिहा. त्यानंतर परत हा 15 म्हणजे याला डबल घ्यायचा आणि एक वेळेस इथं ठेवून द्या प्लस मध्ये आणि एक इथं, आणि याला कंपल्सरी कशाने भागा, 4 ने भागा. जसं 4 1 4, 4 त्रिक 12, बाकी उरेल तुमची 3. ती बाकी घेऊ नका, बाकी घेऊ नका. जे तुमचं पूर्ण अंक आलेला आहे तो घ्या, म्हणजे इथं 3 घेतला. त्यानंतर या सर्वांची करायची बेरीज. त्यानंतर बेरीज करू. 26 आणि 6 किती झाले? 1 32, 32 आणि 15, 32 आणि 15 47, 47 आणि 3 50. 50 ला कंपल्सरी कशाने भागायचं? 7 ने भागा. 7 7 49, बाकी किती उरला तुमचा? 1. एक लक्षात घ्या, जी बाकी उरली असेल तुमची, बाकी किती उरला? 1. मी इथं बघून घ्यायचा, रविवारला 0 असतो आणि सोमवारला काय दिलंय तुमचा? 1. म्हणजे जी बाकी 1 उरली आहे म्हणजे 1 ला काय येईल तुमचा? सोमवार. मग एक लक्षात ठेवा, 26 जानेवारी 2015 ला कोणता वार येईल? सोमवार येईल. आणि आणखी थोडंसं लक्षात ठेवा, काय महिना जर जानेवारी व फेब्रुवारीच्या दिल्यास व वर्ष लीप वर्ष असल्यास तर जे तुमचं उत्तर आलेलं असेल या पद्धतीने काढलेलं त्याच्या एक दिवस मागे जायचं. जसं एक्झाम्पल 14 फेब्रुवारी 2016 ला कोणता वार असेल, या पद्धतीने तो प्रश्न सॉल्व्ह करा आणि जे तुमचं उत्तर येईल तिथून एक दिवस मागे जा. त्यानंतर मित्रांनो लक्षात घ्या, तुम्हाला काही वर्षांचे मी वार काढून दिले तर जसे तर तसे पाठ ठेवा. जसं 26 जानेवारी 1947 ला रविवार असतो, त्यानंतर 15 ऑगस्ट 1947 ला शुक्रवार, 19 फेब्रुवारी 1630 ला मंगळवार आणि 26 जानेवारी 1950 ला गुरुवार. हे प्रश्न जसे का तसे एक्झामला येतात, हे पाठ ठेवा. त्यानंतर मित्रांनो हा आपला कॅलेंडर भाग 8वा हा शेवटचा भाग आहे. त्यानंतर आपण घेणार आहेत घड्याळ. याच्या पुढच्या प्रकरण राहणार आपले घड्याळ घेणार आहेत.